पुन्हा एकदा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे मोठी आनंदाची बातमी. ती म्हणजे आता अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या रिक्त जागा भरणार. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. बालविकास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व सहाय्यिकांच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. पात्र महिला उमेदवारांकडून ऑनलाईन अर्जाचे आवाहन करण्यात आले आहे. संबंधितांनी या वेबसाईटवर अर्ज करावेत. अधिक माहितीसाठी शिवाजीनगर येथील महिला व बालकल्याण खात्याच्या झिरो आठ तीन एक दोन चार झिरो सात दोन तीन सहा या क्रमांकावर संपर्क साधावा. मागील कित्येक दिवसांपासून जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये सेविका आणि मदतनीसांच्या रिक्त जागा आहेत. त्यामुळे अंगणवाडीच्या कारभारावर परिणाम होऊ लागला आहे. मागील दोन वर्षात कित्येक वेळा उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत, मात्र प्रत्यक्षात रिक्त जागा भरण्यात आल्या नाहीत. त्यामुळे उमेदवारांना प्रतीक्षाच करावी लागली आहे. तर आता पुन्हा रिक्त जागांसाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. जिल्ह्यात पाच हजार तीनशे एकतीस अंगणवाडी केंद्रे आहेत. त्यातील अलीकडे नवीन केंद्रांची भर पडली आहे. मात्र काही अंगणवाडी केंद्रांमध्ये सेविका आणि मदतनीसांची कमतरता आहे. काही अंगणवाडी केंद्रे सेविकाविना तर काही मदतनीसांवरच चालू आहेत. याचा बालचमूंच्या शैक्षणिक जीवनावर परिणाम होऊ लागला आहे. काही ठिकाणी दोन अंगणवाडी केंद्रे एकाच ठिकाणी भरविली जात आहेत. त्यामुळे कामाचा ताणही वाढला आहे. अंगणवाडी सेविकांसाठी बारावी तर मदतनीसांसाठी दहावी पास असणे आवश्यक आहे. भरती प्रक्रियेत विधवा, दिव्यांग आणि ॲसिड हल्ला झालेल्या महिला उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. संबंधितांचे अर्ज न आल्यास सामान्य महिलांचा विचार केला जाणार असल्याचेही या ठिकाणी सांगण्यात आले आहे.